नमस्कार कष्टाचेच खावे सरू एक गरीब मुलगी आहे ती दुसरीच शिकते तिची आई शाळेजवळच्या चौकात लिंबे विकायला बसते थोडेफार पैसे मिळवते त्या पैशांवर घर चालवते सरूने खूप खूप शिकावे मोठे व्हावे असे तिला वाटते त्यासाठी ती खर्चात काटकसर करते सरू गुणी मुलगी आहे ती दररोज शाळेत जाते शाळेतून घरी आल्यावर घरचा अभ्यास करते नंतर घर कामात आईला मदतही करते एकदा सरूची आई आजारी पडली आईला मुक्ता येत नव्हते सरू धावत शेजारच्या डॉक्टरांकडे गेली त्यांना बोलावून आणले डॉक्टरांनी सरूच्या आईला तपासले औषध दिले आराम करायला सांगितले सरूला वाटले आता कसे होणार लिंबे कोण विकणार घर कसे चालणार पैसे तर हवेत म्हणून आई नको म्हणत असतानाही दुसऱ्या दिवशी सरोज लिंबाची पाटी घेऊन निघाली चौकात जाऊन लिंबे विकायला बसली लिंबे लवकर विकली जावी म्हणून ती ओरडू लागली लिंब घ्या लिंब ताजी ताजी लिंब मोठी मोठी लिंब रसदार लिंब एक रुपयाला तीन लिंब एवढ्यात एक साहेब सरोजवळ आले त्यांनी लिंबू हातात घेऊन पाहिले सहा लिंबे मागितली सरू म्हणाली आहो साहेब आणखी घ्या ना लिंब छान आहेत सरूची लिंबे विकण्याची धडपड पाहून त्या साहेबांनी बारा लिंबे घेतली पाच रुपयांची नोट सरूला दिली सरूजवळ सुटे पैसे नव्हते सरू म्हणाली जरा थांबा सुटे पैसे आणते सरूला सुटे पैसे मिळायला थोडा वेळ लागला सरू परत आली तोपर्यंत ते साहेब निघून गेले सायंकाळी सरू घरी परत आली घडले ते सारे आईला सांगितले आई म्हणाली ते साहेब पुन्हा कधी दिसले तर त्यांचा रुपया त्यांना परत दे घेऊ नये कष्टाचंच खाव दुसऱ्या दिवशी सरू परत लिंबे विकायला गेली कालचे साहेब दिसतात का म्हणून पाहू लागली ते साहेब घाईघाईने समोरून जाताना तिला दिसले सरूने त्यांना आवाज दिला आहो साहेब थांबा हा कालचा एक रुपया तुम्ही परत न घेता तसेच गेलात त्या मुलीचा इमानी स्वभाव साहेबांना फार आवडला ते कौतुकाने म्हणाले राहू दे तुला बक्षीस म्हणून तोच सुरू म्हणाली साहेब माझी आई म्हणते फुकटचं घेऊ नये कष्टाचंच खावं म्हणून मला हा रुपया नको असे म्हणत सरुने साहेबांच्या हातात रुपयाचे नाणे दिले व परत लिंबे विकायला जाऊन बसली साहेब तिच्याकडे कौतुकाने पाहतच राहिले असा हा सुंदर साधडा कष्टाचेच खावे तुम्ही आपल्या प्रतिक्रिया आवडते धडे कविता अम्मस कॉमेंट्सद्वारे सुचवू शकता असेच अनेक धडे आणि कविता ऐकण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद